हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग आणि आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं welcome. तर आज झाली आहे दुपारची वेळ व्लॉग चालू करायला आणि ही पुष्पा 2 साडी मी ऑनलाईन ऑर्डर केली होती, तर ही कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता दुपारची वेळ झालेली, आरुष स्कूलमधून आलेली, शिवांश तर आज काय गेलाच नव्हता, घरीच राहिला. तर म्हटलं ठीक आहे, अजून लहान आहे, चालतं. तर काल होती पॅरेंट्स मीटिंग स्कूलमध्ये आणि स्कूलमध्ये गेल्यानंतर आरवीचे चांगले मार्क आलेले आहेत. म्हणजे 20मधून फक्त एका सब्जेक्टमध्ये 80 आहेत, बाकी 19 आणि 20 आहेत. तर म्हणून खुशी खुशी त्यांनी काल ऑफिसमधून येताना तिच्यासाठी क्रीम रोल घेऊन आली होती. तिला क्रीम रोल खूप आवडतात. म्हणजे मी मीटिंगमधून त्यांना फोटो काढून तिच्या पेपरचे त्यांना सेंड केले होते, म्हणून त्यांनी क्रीम रोल आणले होते. आणि आमच्या घरात चालू आहे क्रीम रोलसाठी भांडण, तर एवढं भयंकर भांडण चालू आहे काय सांगू तुम्हाला.
शाबास.
पाडला का बॉक्स? तर पोरीने क्रीम रोल खाती इथं पोरगी, अख्खा बॉक्स फिनिश केलेला आहे आम्ही. क्रीम रोल खाऊन खाऊन सगळे अख्खे संपून टाकलेले आहेत आज, एवढे क्रीम रोल खाल्लेत. आणि असं काय आणलं की ह्यांना जेवण नको असतं, फक्त हेच खातात. आणि हे बघा पोरगं सकाळपासून तेवढंच खात बसले फक्त. अरे देवा, बस झाले क्रीम रोल खाऊन, आता जेवण करूया. चपाती भाजी खायची का नाही? काय हसतो अजून, चला. आणि आता नाही रे बाबू, ही राहिली स्मार्ट वॉच तुझी, कुठं स्मार्ट वॉचवर बसली, धर.
ती स्मार्ट वॉच वर बसली तू.
आणि आता परीक्षा चालू होती तर अभ्यासाकडे सुद्धा लक्ष करणं गरजेचं आहे, म्हणून आता मी या दोघांचा अभ्यास घेणार आहे, थोडा वेळ बसणार आहे. कारण मम्मी मम्मीच असते, मम्मी जसा अभ्यास करून घेतं तसं कोणी घेऊ शकत नाही, ट्युशनमध्ये सुद्धा नाहीत करून घेत. म्हणून आपण स्वतः थोडा मुलांसाठी वेळ काढणं गरजेचं असतं. म्हणून आता ती आलेली आहे तर फटाफट दोघांना मी खाऊ पिऊ घालते आणि घेऊन बसते थोड्या वेळ अभ्यासाला. मला कोणतंही काम करण्यासाठी घरातून परमिशन आहे, म्हणजे यूट्यूबसाठी, इंस्टाग्रामसाठी, सगळ्या गोष्टींसाठी परमिशन आहे. फक्त घरातली कामं करून मुलांकडे लक्ष देऊन सगळं करावं लागतं. आणि यावेळी आता एक्झाम चालू झालेली आहे, म्हणजे चालू नाही झाली अजून, पण आता या महिन्यात एक्झाम होऊन जाईल. यावेळी जर मुलांना मार्क कमी आले, म्हणजे नेहमीपेक्षा कमी आले, तर माझं यूट्यूब आणि इंस्टाग्राम नक्कीच बंद होणार आहे, म्हणजे होईलच ते बंद. आणि त्याच्यामुळं मला आता ते करत करत हे सुद्धा करावं लागणार आहे, म्हणजे ते करायच्या अगोदर हे मला करावं लागणार आहे, यांच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. म्हणून मी आता व्हिडिओसाठी वेगळा सेपरेट वेळ काढते, जेव्हा ते शाळेत असतात तेव्हा, आणि घरी आल्यानंतर सगळ्यात आधी दुपारी त्यांचा अभ्यास घेते 1-1.5 तास तरी कमीत कमी. नंतर त्यांच्या आतूसोबत तर ते करतातच, पण मी सुद्धा पर्सनली थोडं लक्ष घालते. आणि मग नंतर दुसरी माझी कामं करते. तर बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट असतात की तुम्हाला घरातून कसं काय परमिशन आहे, तुम्ही एवढं सगळं कसं काय करू शकता. म्हणजे स्पेशली जे मला ओळखतात मैत्रिणी वगैरे रिलेटिव्स, की एवढं सगळं कसं काय करू शकते, एवढं मोठं घर सांभाळून, मुलं सांभाळून, इंस्टाग्राम पण यूट्यूब पण कसं करते. तर प्रत्येक गोष्टीसाठी सेपरेट वेळ देते मी माझ्या मिस्टरांना, म्हणजे यांना सेपरेट वेळ देते मी. कारण रात्री जेव्हा ते येतात तेव्हा माझं स्वयंपाक वगैरे सगळी एक्स्ट्राची कामं आवरून घेते आणि ते झोपल्याच्या नंतर मी एडिटिंग वगैरे करते. तर ते लवकर उठायचं असतं म्हणून शक्यतो 9 वाजता झोपूनच जातात, 9 सव्वा 9ला. आणि शाळेतून मुलं यायच्या अगोदर शूटिंग वगैरे करून घेते, इंस्टाग्रामचंही करून ठेवते, एकदाच करून ठेवते 4-5 दिवसातून, आणि यूट्यूबचंही करत राहते मी कामं करता करता. नंतर मुलं आल्याच्या नंतर मी सगळा वेळ त्यांच्यासाठी देते दुपारपर्यंत, म्हणजे 3 वाजेपर्यंत, शक्यतो 2:30 वाजेपर्यंत, 1 ते 2:30पर्यंत मी त्यांच्यासाठी वेळ देते. त्यांचं खाणं पिणं चेंज करणं आणि अभ्यास करून घेणं, स्कूलमध्ये काय करवलं आहे, मग ट्युशनमध्ये आतुकडून काय करून घेशील तो, या गोष्टींकडे लक्ष देते. पर्सनली नोटबुक वगैरे स्कूलची डायरी चेक करते आणि त्याच्यानंतर मग मी थोडासा आराम करते. 3 ते 4:30 1 तास आराम करते, ते पण फोन बघत बघत आराम करते. म्हणजे थोडा वेळ फोन बघते, सगळं कमेंट वगैरे पण चेक करावं लागतं आणि थोडंसं कनेक्ट पण आपल्याला पण राहावं लागतं. सोशल मीडियावर जर काम करायचं असेल तर तेव्हा आपल्याला पण बऱ्याचशा गोष्टींची आयडिया येते. तर असं सगळं ज्याचा त्याला टाईम व्यवस्थित तिला घरातली कामं सकाळी वेळेत करून घेतली, म्हणजे शिवांश घरी यायच्या आधी ऑलरेडी माझी सगळी कामं होऊनच जातात 11:30पर्यंत आणि 11:30 ते नंतर 1 वाजेपर्यंत मी यूट्यूबचं शूटिंग करते आणि नंतर मग शिवांशला बघत बघत शूटिंग करते आणि नंतर मग यांचा अभ्यास घेते. तर असं माझं रुटीन आहे. मुलांचा अभ्यासही होऊन जातो, घरातली कामंही होऊन जातात, यांनासुद्धा वेळ देऊ शकते आणि माझा आरामही होतो आणि सगळंच होऊन जातं. म्हणजे माझं शेड्यूल एकदम बिझी आहे, मी पूर्ण दिवस बिझी राहते. त्याच्यामुळं मला म्हणजे माइंड पण फ्रेश राहतं आपलं आणि सगळ्यांना ज्याचा त्याला टाईम दिल्यामुळं कोणी विरोध करेल मला, म्हणजे कुठल्याही कामासाठी विरोध तेव्हा करतात घरचे फॅमिलीवाले की कुणाकडे त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं, घराकडे दुर्लक्ष होतं, मुलांकडे दुर्लक्ष होतं, तेव्हा विरोध करतात. पण मी असं होऊ देत नाही, मी घराकडे पण लक्ष देते, मुलांकडे पण लक्ष देते, सगळ्यांना ज्याचा त्याला वेळ देते. आता ते दोघंजण अभ्यास करत बसलेत हॉलमध्ये आणि त्यांना बघत बघत त्यांच्याकडे लक्ष देत देत किचन साफ करून घेते, कारण किचन सकाळपासून व्यवस्थित साफ करून घ्यायचं बाकी होतं, बेसिन वगैरे घासून घ्यायचं बाकी होतं, म्हणून आता करून घेते, कारण सगळ्यांचं खाऊन पिऊन वगैरे झालेले. काढ तर खरी तू,
हाँ. हम्म.
काढ ना
कल कब बात हुई?
बुक काढून चालू तर कर, वाटच बघत बसायचं. झालं ना खेळणं आता.
अरे कब लेकिन?
<laughs> तर आता संध्याकाळची वेळ झालेली आणि दुपारी मुलांचा अभ्यास घेऊन नंतर थोडा वेळ झोपली आणि आता उठून स्वयंपाकाला लागले. तर सायंकाळचा चहा बंद केला आहे आणि थोड्या दिवसात जशी उष्णता गरमी वाढेल तसा सकाळचा पण बंद करणार आहे, तसं तेवढं कंट्रोल केले. तर आता सायंकाळच्या स्वयंपाकामध्ये मी बनवते मुगाच्या डाळीची भाजी आणि चपात्या टाकते आणि भात बनवते थोडासा, कारण मुगाच्या डाळ वगैरे तेव्हाच बनवते जेव्हा भाजीपाला नसतो. भाजीपाला नाही आहे घरात, सगळ्या भाज्या संपलेल्या आहेत. तर उद्या भाज्या घेऊन येऊया. तर म्हटलं आता मुगाच्या डाळीची भाजी करूया. आणि असं पण फ्लावर वगैरे खाऊन खाऊन कंटाळा येतो, म्हणून चालतं कधीतरी मुगाची डाळ वगैरे असं. आणि ही मॅडम पण येऊन बसली इथं,
हाय.
फोन बघत बसली, लाईट चमकतोय. <laughs> आणि आता मग मी बनवते भाजी, तुम्हाला दाखवते. तर अद्रक लसूण कुटून घेतलेले आपल्या भाजीत टाकायला, कांदा पण कापून घेतलेला आहे बारीक. आणि इथं डाळ भिजत टाकलेली आहे, मुगाची डाळ. भाजीला फोडणी देताना तेल गरम झाल्यावर आठवण झाली, आपल्याकडे कढीपत्ता आहे. हा कढीपत्ता मला सगळी पानं काढून टाकायची, कारण याची कटिंग करायची आता. तर हा ठेवून काय उपयोग नाही, कारण हा वाढतच नाही, म्हणजे ह्याला पानं एवढी नाहीत आणि मला ह्याला वाढवायचं नाही खूप जास्त, कारण कुंडीत लावलेला आहे तो, म्हणून ह्याची कटिंग करून घ्यायची. तर मग कढीपत्ता भाजीला टाकून देते थोडासा. नवती फुटलेली तशी तर ह्याला, पण असं वाटतंय की मेमध्ये, मार्च एप्रिलमध्येच नवती फुटते, तर मग हा मी कट करेल तर फुटून जाईल नवती याला. तर चला मग फ्रेंड्स, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.